सन 2010मध्ये पुण्यातील कर्वेनगर येथे घरामध्ये घुसून दोन विवाहित महिलांना जीवे ठार मारून सोने लंपास केले होते. त्यावेळेस आरोपी सापडून येत नसल्याने चांगलाच गदारोळ झाला होता. घटनेनंतर सुमारे काही महिन्यांनी सदर आरोपींना अटक करण्यात आले. सदर प्रकरणामध्ये सरकारतर्फे 13 साक्षीदार तपासण्यात आले. सदर प्रकरणामध्ये सत्र न्यायालय पुणे यांनी सदर आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली होती. सदरचे प्रकरण मुंबई उच्च न्यायालय श्रीमती भारती डांगरे व श्री श्याम चांडक यांचे खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. सदर प्रकरणामध्ये बंटी वडवेराव यांनी चाकूने गळ्यावर वार केले व गुन्ह्यातील चाकू एका फार्म हाऊसवर ठेवले. बाकीच्या आरोपींनी सदर आरोपीस मदत केली. सदर बंटी वडवेराव यांच्यातर्फे ॲडव्होकेट ऋषिकेश सोपान शिंदे व ॲडव्होकेट रविराज सरवदे यांनी काम पाहिले. यामध्ये ॲडव्होकेट शिंदे यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. सदर प्रकरणामध्ये ओळख परेड ही सुमारे 5 ते 6 महिन्यांनी झाली व गुन्ह्यातील चोरलेले दागिन्याची ओळख परेड देखील झाली नाही. तसेच सदर गुन्ह्यातील महत्त्वाचा प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार हा बागकाम करणारे बसप्पा धोत्रे यांनी सांगितले होते की गुन्ह्याच्या आदल्या दिवशी सदर आरोपी बंगल्याची रेकी करत होते व त्यांना देखील सदर पीडित व्यक्तींची विचारणा केली. ॲडव्होकेट शिंदे यांनी सदर मुद्दा खोडून काढत कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले की सदर व्यक्तीच्या डोळ्याची शस्त्रक्रिया झाली आहे आणि त्यांची नजर कमजोर आहे व सदर व्यक्ती 6 महिन्यांनी कशी काय ओळखू शकते. यामध्ये अंबादास जाधव या आरोपीसाठी ॲडव्होकेट अनिता अग्रवाल व इतर 2 आरोपीसाठी ॲडव्होकेट फरहाना शहा यांनी बाजू मांडली. अखेर सदर आरोपींची मुंबई उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. दुर्दैवाने सदर पीडितांचा मृत्यू झाला. परंतु सदर प्रकरणामध्ये खरोखर सदर आरोपी उपस्थित होते की अन्य कोणी होते व केवळ ते सापडून न आल्याने ह्या लोकांना अडकवण्यात आले, ही देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे.